नमस्कार, PrimeTime Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. काल पुण्यातनं एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. बातमी आहे ती म्हणजे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये. या हॉस्पिटलमध्ये तनिषा भिसे या गरोदर महिला आपल्या पती समवेत, आपल्या नातेवाईकांसमवेत, तिला अत्यंत वेदना होत होत्या, रक्तस्राव होत होता, म्हणून ती हॉस्पिटलकडे गेली. तिथं काही तपासणी तिची झाली, पण त्यानंतर असं सांगितलं की ऑब्झर्वेशनसाठी ठेवावं लागेल, पण त्यासाठी तुम्ही आता 10 लाख रुपये जमा करा. त्या पतीकडनं, त्या महिलेच्या पतीकडनं सांगण्यात आलं की माझ्याकडे आता 2.5 लाख रुपये आहेत, पुढच्या रकमाची मी जमवाजमव करतो आणि ती भरतो. परंतु जो पाहिजे तसा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा हॉस्पिटलकडनं आला नाही आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये बराच वेळ गेला. एकीकडे ती जी तनिषा म्हणून जी महिला आहे, गरोदर महिला आहे, तिच्या वेदना वाढत होत्या, रक्तस्राव होतोय. बरं, हे सगळं होत असताना वेळ जातो आहे आणि पुन्हा डॉक्टर जे आहेत हे त्या पेशंटच्या समोर सांगतायत की तुम्हाला 10 ते 20 लाख रुपये खर्च येईल. म्हणजे आधीच आपल्याला ज्या वेदना होत आहेत शारीरिक, त्या वेदना आहेतच, पण पुढे एवढी रक्कम आपल्याला भरावी लागणार आहे, आपल्या पतीला भरावी लागणार आहे, आपल्याला कुटुंबियांना भरावी लागणार आहे. हे ऐकून तिला काय वाटत असेल? अशा गोष्टी पेशंटच्या समोर बोलाव्यात का? हे साधं तारतम्य सुद्धा कुठे बाळगलेलं दिसत नाहीये. परंतु या सगळ्यामध्ये आज त्या बिचाऱ्या तनिषा भिसे या गरोदर महिलेला तिचा जीव गेला. तिने 2 तान्या बाळांना जन्म दिलाय, जुळी बाळं झालेली आहेत, पण आज त्या तान्या बाळांची मातृछत्र मात्र जे आहे ते हरपलेलं आहे. हा सगळा धक्कादायक प्रकार जो आहे हा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे घडलेला आहे. पुण्यामध्ये संतापाची लाट आहे. मुळामध्ये अशी जी हॉस्पिटल्स आहेत की जिथे आज सामान्य माणूस आहे, मी बरा होईन, माझा जो आजार झालाय तो बरा होईल या आशेने तिथपर्यंत पोहोचतो, आणि अशा वेळी ही सावकारी वृत्ती जी हॉस्पिटल्सची बळावत चाललेली आहे की आधी पैसे टाका तरच आम्ही ऍडमिट करून घेतो, हा सगळा प्रकार नेमका काय आहे, तो शोभनीय आहे का, याच्यावर कुणाचाच कंट्रोल नाहीये का, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठीच आज आत्ता माझ्या बरोबर आहेत दीपक जाधव. दीपक जाधव हे आरोग्य सेवा कार्यकर्ता म्हणून काम करता आहेत. त्यांचं एक आरोग्य सेवा केंद्रही आहे, या माध्यमातून ते काम करतात. दीपक जाधव सर, तुमचं स्वागत करतो मी PrimeTime Maharashtraमध्ये.
नमस्कार.
म्हणजे खरं तर स्वागत करण्याची वेळ नाहीये किंवा तशी ती घटनाही नाहीये, परंतु आता या सगळ्या घटनेकडे बघितलं, त्यातून पुण्यातलं हे प्रतिष्ठित, ज्याला म्हणतो आपण सगळ्यात फेमस असं हॉस्पिटल आहे की जिथे आशेने लोक विश्वासाने जात आहेत, अशा ठिकाणी ही सगळी घटना घडलेली आहे, ही किती शोभनीय वाटते तुम्हाला?
जनरली आपण एखाद्या दवाखान्यामध्ये पेशंट ॲडमिट होण्यासाठी गेला तर 5,000, 10,000, खूप झालं 25,000 असं डिपॉझिट किंवा ॲडव्हान्स हॉस्पिटलकडून मागितलं जातं. पण या प्रकरणामध्ये आपण पाहतोय की 10 लाख रुपये भरा मगच उपचार सुरू करू अशी भूमिका deenanath mangeshkar hospital आणि तिथल्या गायनाकोलॉजिस्ट विभागाचे जे डॉक्टर आहेत, डॉक्टर घैसास यांनी घेतली. पेशंटचे नातेवाईक विनंती करत होते की आमच्याकडे 2.5 लाख रुपये आहेत, आम्ही ते भरतो, उपचार सुरू करा. का तर 7व्या महिन्याची ती गर्भवती महिला होती, तिला लेबर पेन सुरू झालेला होता आणि तातडीनं तिला उपचार मिळणं हे आवश्यक होतं. मात्र त्या डॉक्टरांना कुठलीही दया आली नाही आणि त्यांनी 4 तास त्या महिलेला वेटिंगवर ठेवलं. अखेर की काही करून हॉस्पिटल ऐकायला तयार नाहीये हे लक्षात आल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी तिला वाकडच्या सूर्या हॉस्पिटलमध्ये हलवलं आणि तिथं तिचं सिझेरियन झालं आणि 2 जुळ्या बाळांचा जन्म झाला. मात्र त्या महिलेला आपला जीव गमवावा लागला. हेच जर दीनानाथ हॉस्पिटलमध्ये तिला वेळेवर उपचार मिळाले असते तर तिचा जीव गमावला नसता आणि त्या 2 बाळांची आई आज त्यांच्यासोबत असते. तर प्रश्न हाच आहे की प्रायव्हेट हॉस्पिटल किती क्रूरता किंवा किती क्रौर्याची सीमा आता गाठतायत की 10 लाख रुपयांची मागणी करणं म्हणजे आता हे आकडा ऐकल्यानंतर आपल्यासारखा मध्यमवर्गीय असेल किंवा उच्च मध्यमवर्गीय पण आपण म्हणूयात, त्यांना देखील आता घरामध्येच मृत्यू पत्करावा लागेल, आपण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होऊ शकणार नाही, अशी परिस्थिती या घटनेने निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मुळात याच्यामध्ये महाराष्ट्र नर्सिंग होम ऍक्ट जो आहे त्याचं उल्लंघन झालेलं आहे. डॉक्टर आपली पदवी ज्यावेळेस घेतो त्यावेळेस तो प्रतिज्ञा घेत असतो की मी सर्व पेशंटवर कुठलाही भेदभाव न करता त्यांच्यावर उपचार करेल. आणि दुसरं, महाराष्ट्र नर्सिंग होम ऍक्टमध्ये काही रुग्ण हक्क सांगितलेले आहेत, त्याच्यामध्ये अत्यवस्थ पेशंटवर कुठलंही कारण न देता तातडीनं डॉक्टरांनी उपचार करणं बंधनकारक आहे. तर या दोन्ही ह्याचं, ज्यांनी डिग्री घेतल्यानंतर जी प्रतिज्ञा डॉक्टर घेतात त्या प्रतिज्ञेचं पण इथं उल्लंघन झालंय. दुसरं, जो कायदा आहे महाराष्ट्र नर्सिंग होम ऍक्ट, तिथल्या रुग्ण हक्काचं पण याच्यामध्ये उल्लंघन झालेलं आहे. त्यामुळं संबंधित डॉक्टरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणं आणि संबंधित हॉस्पिटलची चौकशी करून त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई होणं आवश्यक आहे असं आम्हाला वाटतं.
अगदी मी दीपक जाधव सर आता तुम्हाला हेच विचारणार होतो, म्हणजे हॉस्पिटलनी या महिलेचा बळी घेतला असं आपण सरळ सरळ म्हणू शकतो का?
बरोबर आहे. म्हणजे हा एक प्रकारे खूनच आहे. म्हणजे आपण कुठलाही शब्द छल न करता त्या डॉक्टरांनी त्या गर्भवती महिलेचा हा केलेला खून आहे.
अगदी बरोबर आहे. पण म्हणजे यालाच अनुसरून मी आता हे करतो की तिकडनं प्रशासनाची म्हणजे हॉस्पिटल प्रशासनाची बाजू आता समोर आलेली आहे. म्हणजे त्यांनी एक समिती गठीत केलेली होती, त्याच्यामध्ये माझ्या मते काही धनंजय केळकर, घैसास डॉक्टर असे, हा असे,
त्यांचेच डॉक्टर होते, त्यांच्याच हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत त्या समितीमध्ये.
हो, त्या समितीमध्ये त्या हॉस्पिटलचे डॉक्टर्स आहेत. त्यांनी जो अहवाल दिलाय त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की ही महिला यापूर्वी देखील हॉस्पिटलमध्ये आलेली होती, तिची कंडिशन क्रिटिकल होती, तिला इव्हन प्रेग्नन्सी राहणार नाही असं आम्ही सांगितलेलं होतं, दत्तक बाळ घ्या असा सल्लाही दिलेला होता, पण त्यानंतरही जेव्हा ती आली तेव्हा तिला आम्ही सांगितलं होतं की तुला या या चेकअपसाठी यावं लागेल, पण ती आलेली नाही असं त्या सगळ्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. मग असं जेव्हा होतं तेव्हा म्हणजे आता ही झाली प्रशासनाची बाजू, मग याच्याकडे कसं बघायचं?
याच्यामध्ये मुळात आपण त्यांच्यावरच आरोप केलेत, हॉस्पिटलवर आरोप केलेत, त्यामुळं हॉस्पिटलनी समिती नेमून चौकशी करणं याला काहीच अर्थ उरत नाही की तेच आरोपी आहेत.
बरोबर.
डॉक्टर धनंजय केळकर देखील एक आरोपी आहेत तिथले संचालक म्हणून, आणि बाकी डॉक्टर, बाकी पूर्ण हॉस्पिटल प्रशासन आता आरोपीच्या पिंजऱ्यात आहे. त्यामुळे त्यांनी चौकशी करणं म्हणजे चोरांनीच आपली स्वतःची चौकशी करून आपण निर्दोष असल्याचं सांगणं हे काही म्हणजे तर्काच्या आधारावर कुठंच पटणारं नाहीये. चौकशी करण्याचे अधिकार हे राज्य शासनाला आहेत.
बरोबर.
आरोग्य विभागाचे जे संचालक आहे, आरोग्य संचालनालय, ते चौकशी करेल. महापालिका ही या ह्याची अथॉरिटी आहे. महापालिकेचा आरोग्य विभाग असतो, त्याच्याकडे हॉस्पिटलची नोंदणी झालेली असते आणि महापालिका याच्यामध्ये चौकशी करेल. दुसरा मुद्दा की ते जे सांगतायत की पाठीमागची हिस्ट्री होती त्या महिलेची वगैरे, ठीक आहे, सगळं आपण मान्य करूयात, ते जे सांगतायत ते मान्य करू. आपला फक्त एकच प्रश्न आहे की तुम्ही 10 लाख रुपये मागितले की नाही मागितले, आणि तुम्ही त्या महिलेवर उपचार करायला टाळाटाळ केली की नाही केली. आणि त्यांनी स्वतः त्यांच्या लेखी खुलासामध्ये मान्य केलं की आम्ही 10 लाख रुपये मागितले. इव्हन त्यांचं लेखी पत्र आहे की जे सोशल मीडियातून व्हायरल झालंय की त्याच्यामध्ये 10 लाख रुपयाचा आकडा त्यांनी लिहिलेला आहे आणि तो जमा करायला सांगितलं.
बरोबर.
त्यामुळे लेखी पुरावे इथे उपलब्ध आहेत की आणि हे सरळ स्पष्ट आहे याच्यामध्ये. त्यामुळे त्या महिलेची हिस्ट्री काय आहे, मग उलट त्या महिलेची जर हिस्ट्री तुम्हाला माहिती आहे मग तुम्ही तातडीने उपचार का केले नाहीत? म्हणजे तुम्हाला माहित असून पण तुम्ही विलंब केलाय.
अगदी.
तुम्हाला सगळं माहित होतं की ती महिलाची खूप नाजूक अवस्था आहे सगळं, मग तरी तुम्ही 4 तास तिला का वेटिंगवर ठेवलं?
बरोबर.
हे या प्रश्नाचे उत्तर मात्र त्यांनी दिलेली नाही.
मग दीपकजी, माझा एक प्रश्न आता असा आहे की म्हणजे ही जसा हा एक अहवाल आला तसं आता आपल्या आरोग्यमंत्री जे आहेत आबिटकर, ते म्हणाले आम्ही एक समिती गठीत केलेली आहे, ती या सगळ्याची चौकशी करेल. खरंच तुम्हाला वाटतं अशा पद्धतीची समिती गठीत करून त्याची चौकशी होईल, ती निपक्षपातीपणाने होईल? कारण आज जे दीनानाथ मंगेशकर ह्या नावाचं जे हॉस्पिटल आहे, ज्याला मंगेशकर आडनावाचं लेबल लागलेलं आहे, ज्यांचे हात कुठपर्यंत आहेत, काय आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि राजकीय लोक या सगळ्या मंगेशकर कुटुंबियांशी कसे निगडीत आहेत तेही आपल्याला माहिती आहे. खरंच तुम्हाला असं वाटतंय की या सगळी समिती गठीत करून यातला एक पारदर्शक अहवाल समोर येऊ शकेल?
आपल्याला पाठीमागच्या पण समित्यांचे काम कसे झाले, त्याचे अहवाल कसे येतात, ते किती दिवस प्रलंबित ठेवली जाते, हे एक पत्रकार म्हणून आणि कार्यकर्ते म्हणून आपण सगळे जाणतोच की ह्या समित्यांची प्रोसेस किती लेंदी चालवली जाते. वातावरण सगळं शांत झाल्यानंतर ती फाईल गुंडाळून ठेवली जाते. आणि मुळात इथं तर जे मंगेशकर फॅमिली विश्वस्त आहे त्या हॉस्पिटलची, त्यांचे असलेले राजकीय संबंध पाहता एक कार्यकर्ता म्हणून मला वैयक्तिकरित्या तरी या प्रकरणातून फार काही निष्पन्न होईल असं वाटत नाहीये. मला फक्त अपेक्षा लोकांकडून आहे की ज्या पद्धतीनं आज लोक उभे राहिलेत, आज दिवसभर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या समोर आंदोलनं सुरू आहेत आणि लोकांकडून जो आक्रोश व्यक्त होतोय त्यातून काहीतरी एक चांगलं घडू शकेल असं मला वाटतंय. लोकांनी हा तात्पुरता आक्रोश न ठेवता याच्यावर थोडंसं दीर्घकाळ काम होण्याची गरज आहे. जे आम्ही आरोग्य हक्क कार्यकर्ते म्हणून सातत्यानं मागणी करतोय की खाजगी हॉस्पिटलचे दर निश्चित झाले पाहिजेत, त्यासाठी क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंटचा कायदा लागू झाला पाहिजे, याची मागणी सातत्यानं लावून धरतोय. मात्र आमचा जो आवाज आहे तो खूप छोटा पडतोय.
अगदी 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 दीपकजी, मी आता याच मुद्द्यावर येणार होतो की हे जे खर्च सांगतात, म्हणजे 10 लाख जमा करा, 20 लाख जमा करा, तुम्हाला एवढा खर्च येणार आहे. कुठेतरी या गोष्टीचं आपण ज्याला म्हणतो की ही किंमत, ही वस्तू आहे, याला ही किंमत आहे, हा त्रास आहे किंवा काहीतरी त्याचं मोजमाप हवं, हे म्हणजे तोंडाला येईल तसे आकडे आणि तोंडाला येईल तशा गोष्टी बोलल्या जात आहेत, याच्यावर कसा अंकुश ठेवणार आहात?
खरं तर हा जो दर नियंत्रणाचा विषय आहे तो खूप मागच होणं गरजेचं होतं. आज आपण प्रत्येक सेवेचे दर निश्चित करतो. अगदी हॉटेलमध्ये जरी गेलं तरी तिथं आपल्याला मेनू कार्ड मिळतं, त्याच्यानुसार आपण ठरवतो की आपल्याला त्या हॉटेलमध्ये जायचंय की नाही त्या ह्याच्यानुसार. वैद्यकीय सेवा ही तर अत्यावश्यक सेवा आहे आणि यांचे दर निश्चित असणं ही खूप अत्यावश्यक बाब होती. मात्र आपल्याकडे इंडियन मेडिकल असोसिएशन जी डॉक्टरांची संघटना आहे, इव्हन जी हॉस्पिटल लॉबी आहे, ती इतकी ताकदवान आहे, त्यांचे राजकीय लागेबंदे इतके मोठे आहेत की त्यांनी वेळोवेळी हा विषय ज्यावेळेस पुढे आला, हा कायदा ज्यावेळेस करायला घेतला गेला, तज्ज्ञांची समिती पाठीमागे नेमली गेली होती, कायद्याचा ड्राफ्ट पण तयार झालेला होता, पण वेळोवेळी या डॉक्टरांच्या संघटनेनं हा कायदा होणं हाणून पाडलेला आहे. तर राजकीय इच्छाशक्ती शासनानं दाखवण्याची गरज आहे. आज त्यांच्याकडे इतकं मोठं बहुमत आहे आणि त्यांनी जर ही इच्छाशक्ती दाखवली तर निश्चित त्यांच्यावर आपण एक योग्य ते प्रकारचं नियंत्रण करू शकतो. म्हणजे खाजगी हॉस्पिटलचं नियंत्रण करणं सहज शक्य आहे.
निश्चित. मला अजून एक तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की आज या सगळ्या घटनेनंतर सोशल मीडियावर लोक खूप ऍक्टिव्ह झालेली आहेत, पण त्याच्यातनं वेगवेगळ्या गोष्टी सुद्धा सगळ्या फिरतायत. म्हणजे त्याच्यामध्ये की दीनानाथ मंगेशकरला 1 रुपया या किमतीनं जमीन मिळाली वगैरे. खरं खोटं या याच्यात जाऊयात नको, परंतु अशी जेव्हा हॉस्पिटल्स उभी राहतात, सरकारकडून जेव्हा त्यांना जमिनी दिल्या जातात, तेव्हा याला काही एक नियम आहे का? जेव्हा तुम्ही हॉस्पिटल उभारता तेव्हा इथे सामान्य गरीब रुग्णांसाठी देखील तुम्हाला इथे ही अशा पद्धतीची सेवा दिली पाहिजे, असं काही आहे का ठरलेलं?
धर्मादाय हॉस्पिटलचा आपला जो कायदा आहे त्याच्यानुसार सर्व धर्मादाय हॉस्पिटलनी तुमचं 1,80,000 रुपयेपर्यंतचं उत्पन्न वार्षिक असेल तर 10% रुग्णांवर पूर्ण मोफत उपचार करणं बंधनकारक आहे.
हम्म.
आणि तुमचं जर उत्पन्न 3,60,000 रुपयेपर्यंत असेल तर 50% बिलामध्ये सवलत देणं हे बंधनकारक आहे. मात्र महाराष्ट्रातले जे धर्मादाय रुग्णालय आहेत याच्यावर वेळोवेळी बोललं गेलं, ही जी सवलत गरीब रुग्णांना त्यांनी देणं अपेक्षित आहे ती त्यांच्याकडून दिली जात नाही. ते बऱ्याचदा अनेक कारणं सांगून याच्यामध्ये टाळाटाळ करतात. विधानसभेमध्ये अगदी आमदारांचं पण ते ऐकत नाहीत. माधुरी मिसाळांनी हा मुद्दा पाठीमागच्या विधिमंडळ अधिवेशनामध्ये उचलला होता. त्यावेळेस मुख्य सचिवांची समिती नेमली गेली आणि त्यांनी सांगितलं की प्रत्येक जिल्हाधिकारी त्या त्या जिल्ह्यामध्ये एक समिती स्थापन करतील आणि याच्यावर नियंत्रण ठेवतील. पण हे सगळं कागदोपत्री राहतं, पुढं काहीच होत नाही. म्हणजे आणि याच्यावर जे बोलणारे कार्यकर्ते त्यांचा आवाज खूप छोटा पडतो की जोपर्यंत लोकांकडून या विषयाला पाठबळ मिळणार नाही.
हम्म.
काय होतं, लोकांचा त्या त्यावेळी तात्पुरता एक आवाज उठतो आणि तो नंतर शांत होतो. तर याच्यावर आरोग्य हा राजकीय मुद्दा जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत ज्या खऱ्या बदल आहेत जे झाल्यानंतर यांच्यावर काहीतरी नियंत्रण येऊ शकेल ते होणं अवघड आहे.
हो.
त्याला एक इच्छाशक्ती राजकीय जे आता सध्या सत्तेवर आहेत त्यांनाही दाखवावी लागेल आणि विरोधी पक्षांना पण त्यासाठी ठामपणे उभं राहावं लागेल.
आणि लोकांनाही ती बात म्हणजे ती घटना ही लावून ठेवावी लागेल, तरच या घटना कुठेतरी म्हणजे रोखल्या जातील असं म्हणायला हरकत नाही.
खरंय, खरंय.
अगदी.
खरंय.
दुसरा एक या निमित्ताने म्हणजे आता हा हा बोला बोला.
आणि अजून एक गोष्ट मला इथे सांगायची आहे की ठीक आहे, खाजगी हॉस्पिटलवर आपण किती कंट्रोल करायचा त्याला एक मर्यादा आहे की आपण शेवटी त्यांचा तो व्यवसाय आहे, त्यांचा एक व्यवसाय स्वातंत्र्यपण आहे, आपल्याला ते मान्य करावं लागेल. खरा मुद्दा जो आहे, आपल्याकडं महाराष्ट्रात 70% रुग्ण हे खाजगी हॉस्पिटलमध्ये जातात आणि 30% रुग्ण सरकारी रुग्णालयांमध्ये जातात. आणि हे चित्र जर आपण इतर राज्यांचं बघितलं, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल किंवा दक्षिणेतली इतर राज्य आपण बघितली तर तिथं हे प्रमाण खूप जास्त आहे. अगदी तिथं 60% लोक सरकारी हॉस्पिटलमध्ये जातात, 40%च फक्त खाजगीमध्ये जातात. महाराष्ट्रात मात्र खाजगी हॉस्पिटलची मोनोपोली ही जाणीवपूर्वक निर्माण केली गेली, जाणीवपूर्वक आपली सरकारी आरोग्य व्यवस्था ही दुबळी केली गेली. याच्या पाठीमागे अनेक मोठी आर्थिक कारणं आहेत.
बर.
या सगळ्याचा जे परिणाम झाला तो आपली सरकारी हॉस्पिटल विषयी एक निगेटिव्हिटी लोकांच्या मनामध्ये तयार झाली. म्हणजे आमचं पुण्यातलं जर उदाहरण सांगायचं झालं तर लोकांमध्ये असा एक गैरसमज आहे वस्ती पातळीवरच्या लोकांमध्ये की ससूनला गेला की माणूस परत येत नाही, म्हणजे अत्यंत खोटा तो समज आहे. तिथं दररोज 1800 रुग्ण उपचारासाठी दाखल होतात, खडखडीत बरे होतात, बाहेर पडतात, पण तरी देखील हा समज हे आहे. तर हे बदलण्याची गरज आहे आणि सरकारने याच्यासाठी जो निधी देणं आवश्यक आहे, म्हणजे 3,500 कोटी रुपये आपण फक्त आरोग्य विभागाला देतोय आणि त्यातले 1,000 कोटी रुपये बीव्हीजी सारखा ठेकेदार घेऊन जातो.
बरोबर.
108 अँब्युलन्सचा ठेका त्यांना दिलाय, म्हणजे 3,500 कोटी आपण फक्त देतो आणि त्यातले 1,000 कोटी रुपये बीव्हीजी 108 अँब्युलन्ससाठी घेऊन जातो. म्हणजे राहिले फक्त 2,500 कोटीमध्ये आपले सगळे हॉस्पिटल हे चालतात. हे इतकं दुर्दैवी चित्र आहे. महाराष्ट्र हे आरोग्यावर खर्चामध्ये सर्वात शेवटचं राज्य आहे. आमचं म्हणणं हेच आहे की जो सध्याचा आरोग्याचा निधी आहे, सध्याचा जो आरोग्य विभागाचा निधी आहे, जो सिव्हिल हॉस्पिटल असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील त्यांना दिला जाणारा, आणि दुसरा या मेडिकल कॉलेजेससाठी दिला जाणारा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि त्यांचे हॉस्पिटल, तर तो निधी दुप्पट करण्याची गरज आहे.
हो.
आपण सरकारी हॉस्पिटल सक्षम करून आज जी ही 70% लोक खाजगीकडे जात आहेत त्यातली किमान 20% तरी आपण सरकारीकडे वळवू शकलो तरच ह्या खाजगी हॉस्पिटलची दादागिरी कमी होऊ शकेल.
बर.
नाहीतर आपण त्यांना फार काही हे नाही करू शकणार. म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण करण्यासाठी आपण नक्की प्रयत्न करूयात, पण खरी गरज ही सरकारी हॉस्पिटल सक्षम होण्याची आहे. सरकारी हॉस्पिटल चांगली झाली पाहिजेत याच्यासाठी पुण्याचं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे, ज्याला आम्ही औंध जिल्हा रुग्णालय म्हणतो,
बर.
त्या ठिकाणी आम्ही लोकसहभागातून एक देखरेख प्रक्रिया राबवतोय. त्यामध्ये हॉस्पिटलचे कर्मचारी आणि आजूबाजूच्या वस्त्यांमधले नागरिक यांनी एकत्र येऊन आम्ही समिती तयार केली आहे आणि त्या माध्यमातून सरकारी हॉस्पिटल कशा पद्धतीने चांगलं होऊ शकेल याच्यासाठी प्रयत्न करतोय.
ओके. बर.
तर अशा पद्धतीनं लोकांनी पण आपापल्या स्थानिक भागातल्या हॉस्पिटलसाठी पुढाकार घ्यावा हे पण मला इथं नक्की नमूद करावं असं वाटतंय. महाराष्ट्र नर्सिंग ऍक्ट मध्ये ज्या सुधारणा केल्या आहेत त्याची काटेकोर अंमलबजावणी जर केली तर बऱ्यापैकी आपण नियंत्रण यांच्यावर करू शकू. सर्व हॉस्पिटलमध्ये दर्शनी भागामध्ये दरपत्रक लावले गेले पाहिजेत. रुग्ण हक्काची सनद सर्व हॉस्पिटलमध्ये लावली गेली पाहिजे. आणि जो दर निश्चित करण्याचा मुद्दा आहे तर ती अंतिम टप्प्यात आली आहे. गेल्या 10 वर्षापासून तिचा निकाल कदाचित पॉझिटिव्ह येण्याची शक्यता आहे.
अगदी खरं आहे. एकूण ओव्हरऑल जर आपण बघितलं तर एकूण एक तर राजकीय इच्छाशक्ती ही फार महत्वाची आहे. महाराष्ट्र नर्सिंग ऍक्ट जो आहे या ऍक्टमध्ये काही सुधारणा करणं खूप गरजेचं आहे असं तुम्ही म्हणताय.
माझा आतापर्यंतचा आवाज आलाय ना?
आणि आता तो मध्ये थोडासा आवाज ब्रेक झाला, त्यामुळे काही गोष्टी समजल्या समजल्या नाहीत, परंतु ओव्हरऑल तुम्हाला काय म्हणायचं आणि त्या दृष्टीनं खरं तर शासनाच्या पातळीवर काय काम होणं गरजेचं आहे हे तुम्ही सांगितलं. दीपकजी, आपण वेळ दिलात आमच्यासाठी त्याबद्दल मनापासून धन्यवाद.